नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत रव्याच्या करंज्या. तर इथं त्यासाठी ना मी एकदम बारीक रवा घ्यायचा, मोठा रवा घ्यायचा नाही. तर तो रवा ना एका वाटीनं दोन वाटी रवा घेतलेला आहे. तर आपल्याला प्रमाण कळावं म्हणून वाटीनं मोजून घ्या, नाही तर तुम्ही वजनावर घेतलं तरी चालेल. तर त्या दोन वाटी रव्याला ना मी एक छोट्या चमच्याने सपट चमचा मीठ टाकत आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते हातानेच. आणि याच्यात ना आता अंदाजेच पोहे खायच्या चमच्याने ना एक तीन ते चार चमचे तूप कडकडीत गरम करून घेतले आणि त्या तुपाचं मोहन टाकायचं याच्यावर आता. आणि तुपाचं मोहन टाकलं ना ते गरम आहे तोपर्यंत चमच्याने हलवायचं आणि थोडंसं दोन मिनटानंतर जरा कोमट झालं की हाताने नंतर त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूप आहे ना आपल्या रव्याला मिक्स करायचं, त्याने काय होतं आपला रवा ना असा हलका होतो आणि आपल्या करंज्यांना असं खुसखुशीत व्हायला मदत होती त्याने. मग आता ना मी चांगल्या रव्याला तूप आपल्या चोळून घेते. तर ह्या ना साठ्याच्या करंज्या आहेत तर आपल्या बाकराच्या सारणाच्या, तर खूप मऊ आणि खुसखुशीत होतात ह्या अशा जर स आपण त्याच्यात मोहन टाकलं तर. तर आता ना मी त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा घट्ट गोळा तयार करून घेते. आणि ज आपल्या करंज्या खुसखुशीत व्हायला ना आपलं मिश्रण आपण पीठ कसं तिंबले त्याच्यावर अवलंबून असते. तर आपण जर लय पातळ तिंबलं तर आपली करंजी ना अशी कडक होते आणि जेवढं आपण घट्ट मळून आपण करंज्याचं पीठ तेवढी करंजी आपली खुसखुशीत होती. आणि मोहन पण ना जास्त घालायचं नाही, फक्त दोन तीन तेवढ्या पीठ रव्यासाठी दोन तीन चमचेच घालायचं. जास्त घातलं तर आपली करंजी तेलकट होते. तर तुम्ही पाहू शकता आपलं तेवढं र मळायला एक पाव वाटीच पाणी लागलं आपल्याला, एक अर्धे वाटीला थोडं कमी. आणि आता ना मी आपलं ते पीठ हे होऊन देते, भिजून देते चांगलं दोन अडीच तास. तोपर्यंत आपण इकडं सारण तयार करून घेऊ. तर सारण करण्यासाठी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्याच्यात अर्धी वाटी रवा भाजून घेत आहे. तर आता ना सारण थोडं जास्तच करायचं, म्हणजे शिल्लक राहिलं तर आपण नंतर कधी पण करंज्या करू शकतो, परंतु कमी पडू नये म्हणून. तर मी आणि जरी शिल्लक राहिलं तरी ते नंतर त्याचा शिरा करताना ते आपण त्याच्यात टाकू शकतो, ते काही वाया जात नाही. पण मी ना आज करंज्या थोड्याच करणार आहे म्हणून मी सारण आणि साठा थोडा जास्तच करणार आहे, का तर मला आणखीन दोन तीन दिवसांनी नंतर करंज्या करायच्या आहेत. तर मी रवा चांगला बारीक गॅसवर मंद आचेवर छान पाच सहा मिनटं खमंग वास सुटूस तर भाजून घेतला. आणि आता आपलं खोबरं आहे ना किसलेलं खोबरं, मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा आणि एक वाटी खोबरं. तर हे खोबरं पण ना आपल्या बारीक गॅसवर चांगलं भाजायचं, कोरडंच, जास्त लाल करायचं नाही, फक्त आपलं थोडंसं गरम करायचं. म्हणजे खोबरं जर असं गरम केलं ना मग आपली करंजी जास्त दिवस राहिली तरी ती अशी खोट लागत नाही. काही काही वेळेस करंजी जास्त दिवस राहिले ना त्यातलं खोबरं असं वास मारतं, मग ते खोबऱ्याने वास मारू नये म्हणून खोबरं असं थोडंसं भाजून घ्यायचं. आणि इकडं ना पॅनमध्ये थोडंसं तूप गरम करायचं, अर्धा चमचा, आणि त्याच्यात आपले काजू बदामचे तुकडे आणि मनुके ओबडधोबड असे भाजायचे, जास्त तळायचे नाही तर ते पण उगं थोडंसं त्याचा कच कच्चेपणा जाऊस तर परतायचं त्याला चांगलं. आणि आपला रवा पण थंड होऊन द्यायचा चांगलं आणि खोबरं पण थंड होऊन द्यायचं आणि हे ड्रायफ्रूट पण चांगले थंड होऊन द्यायचे. आणि हे चांगले थंड झाल्यासच मिक्स करून त्यात पिठी साखर टाकायची. गरम असताना जर पिठी साखर टाकली ना तर त्याला पाणी सुटल्यावानी होतं. तर आता ना आपलं हे चांगलं भाजले, आता मी हे सर्व थंड करायला ठेवते. आणि आता हे थंड होते तोपर्यंत आपण ना हे रवा आपला थंड झाला आहे का ते पाहूया आपण. तर हाताने पाहिलं, आपला रवा थंड झालेला आहे. तर आता मी त्याच्यात ना आपलं खोबरं असं हाताने चुरायचं, त्याला मिक्सरवर करायची काहीच गरज नाही. भाजल्यामुळं ना ते असं हाताने आपण मॅश केलं तरी त्याचा असा भुगा झाल्याने होतो. मग तो भुगा झाल्याने झाला की नंतर आपल्या त्या थंड झालेल्या रव्यात ते खोबऱ्याचा भुगा टाकायचा आणि त्याच्यात ना आता जे आपण ड्रायफ्रूट हे करून ठेवलेलं आहे ना, ते तुपात परतून ठेवलेलं आहे ना, ते पण टाकायचं. तर ते पण टाकून चांगलं हाताने मिक्स केलं. आता त्याच्यात आपण विलायची पावडर टाकूया. आणि मी सुरुवातीला अर्धी वाटी पिठी साखर टाकली, पण मला मी खाऊन पाहिल्यानंतर मला कमी गोड वाटलं म्हणून मी आणखीन पाव वाटी पिठी साखर टाकली. म्हणजे एकूण अर्धी वाटी रवा, एक वाटी खोबरं आणि पाऊण वाटी पिठी साखर लागली मला. पण सुरुवातीलाच अर्धी वाटी जर टाकली असतं ना तर जास्त मला वाटलं की जास्त गोड होईल म्हणून आधी सुरुवातीलाच मी पाऊण वाटी टाकायला पाहिजे होतं, पण मी अर्धी वाटी टाकलं आणि खाऊन पाहिलं सारण, नंतर मला थोडंसं सपक वाटलं म्हणून मी आणखीन त्याच्यात पाव वाटी साखर टाकली. म्हणजे सर्व मिळून प पाऊण वाटी साखर पिठी साखर आपल्याला एवढ्या सारणासाठी लागली. तर आता आपलं सारण तयार आहे. पीठ मळून आपण भिजत ठेवलेलं आहे. आता आपण ह्याचं ना साठा तयार करून घेऊ. तर साठा करण्यासाठी ना मी जरा जास्त साठा करणार आहे, कारण मला आणखीन दोन तीन दिवसांनी करंज्या करायच्या आहेत. हा साठा असाच फ्रीजमध्ये टिकतो दोन तीन, आपण चांगले आठ दिवस जरी ठेवला तरी पण तरी काही होत नाही त्याला, म्हणून मी जास्त करून घेतला. एवढा काय लागणार नाही, यातला निम्मा संपणार आहे माझा, पण मी जास्त करून ठेवला. तर इथं मी तूप घेतलं एक पाव वाटी आणि त्याच्यात आपले तांदळाचं पीठ टाकले एक चार चमचे आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता अडीच तास झालेलं आहे, आपलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. असंच घट्टच भिजवायचं, जास्त पातळ भिजवायचं नाही, म्हणजेच आपली करंजी खुसखुशीत होती. नाहीतर आपली करंजी ना पीठ जर पातळ केलं ना याच्यापेक्षा तर अशी खूप अशी कडक होते. तर आता असे मिक्सरच्या भांड्यात असे तुकडे करून टाकायचे आणि हे चांगलं फिरवून घ्यायचं आणि खूप वेळ फिरवायचं जोपर्यंत असं मऊ त्याचा गोळा होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे होतं, पण हाताने दाबलं ना त्याची अशी रोटी तयार गोळा तयार कर झाल्याने होतो आपल्याला चपाती करण्यासारखा. मग तो असा हाताने दाबून त्याचे गोल गोळा करून घ्यायचा आपली चपाती करण्यासारखा. आणि जर तुम्हाला वाटलं की खूप असं घट्ट आहे, हे जी चपाती होणार नाही, खूपच मिश्रण कोरडं झालं, तर तुम्ही त्यात आपले पोहे खायचे चमच्याने एक अर्धा चमचा पाणी टाकायचं मिक्सरवर बारीक करताना, जर खूप घट्ट वाटलं तर, नाहीतर काही आवश्यकता नाही. मला काहीच आवश्यकता वाटली नाही माझ्या पिठाला. तुम्हाला दिसतंय असं सुट्टं सुट्टं, पण हातात माझ्या हाताला ना एकदम मऊ लागतंय ते, असे त्याच्या उंडा पण होत आहे चांगला आणि चपाती पण चांगली लाटण्यात येईल ह्याची असं मला वाटतंय, म्हणून मी त्यात काही पाणी टाकलं नाही. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला तसं वाटलं की आपली चपाती लाटली जाणार नाही, चिरण्या वरण्या जास्त जातील, तर तुम्ही त्याच्यात थोडंसं पाणी टाकू शकता. तर मी आता असेच ह्याच्या रोट्या करून घेते गोल गोळे. तर एवढ्या आपल्या रव्याचे ना माझ्या पाच रोट्या तयार झाल्या आहेत.
आपल्या दोन वाटी रव्याच्या. आता ह्याच्यानं चपाती लाटल्यावर ह्याच्या चपात्या लाटून घेते आणि ती चपाती लाटताना ना आता हे आपलं मिश्रण जरा घट्ट आहे, मग हे जास्त ह्याला वाळून जाऊन हे लाटता यावं, त्याला चिरण्यावर नाही जाऊ नये म्हणून एक कॉटनचा कपडा असा ओला करायचा आणि त्याच्यावर टाकायचा, म्हणजे आपले ते पीठ जास्त कोरडं होत नाही, याला आपल्या लाटायला व्यवस्थित येतं. तर मी आता ह्याचे ना असंच काही लावायचं नाही, खाली अशीच चपाती लाटल्यावर त्याची रोटी लाटून घ्यायची, एकाच बाजूनं असं उलटापालट करायची नाही आणि चांगली पातळ लाटायची, जितकी पातळ आपल्याला लाटता येईल ना तितकी पातळ लाटायची. आणि जरी त्याला चिरण्या वरण्या गेल्या तरी जाऊन द्यायच्या, काही होत नाही, ते आतमध्ये जातात. आणि शेवटला आपण कट करून घेतो त्याचं साईडचे भाग, त्याच्यामुळे तेच काही प्रॉब्लेम येत नाही. पण पातळ केलं ना मग ते करंजी कडक होते पीठ पातळ केलं की. तर मी चांगलं असं पातळ आपली रोटी लाटून घेतलेली आहे. जो आता आपण साठा करून ठेवलेला आहे ना तो साठा एक चमचा साठा ह्याला लावायचा, जास्त साठा लावायचा नाही. साठा जर जास्त झाला ना तर आपली करंजी तेलकट होते, कारण आपण याच्यात आधी मोहन पण टाकलेलं आहे आपल्या रव्याला आणि सारणात पण थोडंसं तूप टाकलेलं आहे. मग जास्त जर तूप झालं ना आपलं करंजी जास्त तेल शोषून घेते. तर आता हा साठा लावला मी सब चपातीला सर्व बाजूनी हा साठा असा हा लावून घेते. आणि आता आपण त्या चपातीची ना अशी गुंडाळी केली करायची, अशी गोल करायची नाही, चपटी करायची, हवा आतमध्ये राहिली नाही पाहिजे त्याच्या. आणि तुम्ही पाहू शकता आता असं दाब बाहेर प्रेस करायचं, त्याच्यावरून दाबायचं असं चांगलं. आपण कोथिंबीरच्या वडीला असं गोलाकार करतो ना तसं नाही करायचं, असं चपटं करून दाबायचं असं, म्हणजे तेच व्यवस्थित आपले ही होते, आपल्याला पात्या त्याच्या व्यवस्थित करता येतात नंतर. तर तुम्ही पाहू शकता मी अशाच प्रकारे आता सर्व पाची पण आपल्या रोट्याला ना गो लाटून त्याला साठा लावून घेते. आणि आता ह्याच्या कडेला ती चिरण्यावर नाही गेल्यात म्हणून उलटण्याच्या साह्याने ना त्याची साईडचे थोडं थोडं भाग कट करून घेते आणि ती दुसऱ्या रोटी मिक्सरवर फिरविताना त्याच्यात ते टाकून घ्यायचं. प्रत्येक वेळेस असंच करायचं. तर मला ना आपल्या पाच आता ह्याच्या ना आपण असं हे करते, छोटे छोटे आपले जेवढे पाते हवेत ना तेवढ्या साईजचे तुकडे कट करून घेते. तर एका रोटीचे रोटी जर मोठी असेल तर आठ तुकडे होतात आणि छोटी असेल तर सात होतात. तर माझ्या तीन रोट्यांचे सात झाले आणि दोन रोट्यांचे आठ आठ झाले. तर मा माझे एकूण सगळे सर्व मिळून सदोतीस करंज्या झाल्या माझ्या एवढ्या पिठामध्ये. तर मला पाऊण तास लागलं पाच रोट्या लाटून असे त्याचे कट करून ठेवायला. तर मी आता सर्व लाटलं आणि असे फक्त कट करून अगोदर ठेवलं. तर त्याला साठा ला लाटायचं, पाचही रोट्या लाटल्या, त्याला साठा लावला आणि असं कट करू करू ठेवलं. तर बरोबर पाऊण तास लागलं तेवढ्याला आणि एवढे रोट्या आपले एवढे तुकडे आपले तयार झालेले आहेत आता पा पा आपल्याला पा पात्या लाटण्यासाठी. तर पाऊण तास लागले एवढ्यासाठी आणि एवढा साठा शिल्लक राहिला तो पुढच्या वेळेस आता चार पाच दिवसांनी करंज्या करताना त्याला लागल म्हणून तो फ्रीजमध्ये ठेवून दिला. तर आपण पात्या लाटायला घेऊ आता. आणि पाती ना अशी चौकोनी लाटायची, गोलाकार किंवा लंबुळकी लाटायची नाही, म्हणजे आपल्या करंज्या व्यवस्थित छान दिसायला पण छान दिसतात आणि व्यवस्थित आपल्याला भरायला येतात. तर चौकोनी लाटायची, जास्त पातळ पण करायची नाही आणि जास्त जाड पण ठेवायची नाही. तुम्ही पाहू शकता मी जशी लाटते ना अशा प्रकारे. पण आता ना ह्या पात्या लाटल्या आणि तशाच ठेवल्या ना मग त्या सुकत्यात, मग भरा करंजी भरायला घेतली की ती फुटते नंतर. म्हणून मी आता काय करणार, मी एकटीच करायला आहे म्हणून मी दहा दहा करंज्या अशा दहा बारा दहा बारा करंज्या क पात्या लाटून घेणार, त्या भरणार आणि तळणार आणि नंतर गॅस बंद करून आणखीन दहा बारा पात्या लाटणार भरणार, असं गॅस चालू बंद चालू बंद करीत एकटी असल्यामुळं असं करणार. तर मी आता हे आपल्या पात्या लाटून घेतल्यात एक पाच सात तुम्हाला दाखवण्यासाठी ते तोपर्यंत. तर ती भरायची कशी, तर त्याच्या कडेला ना असं पाणी लावून घ्यायचं, चारही बाजूला ना पाण्याचं बो बोट पाण्यात बुडवायचं आणि असं पाणी लावून घ्यायचं आणि त्याच्यानं असं त्याच्या कडा एकाला एक जोडून असा पोकळ भाग करायचा आणि आपलं सारण चमच्याने घालायचं. जास्त पण सारण घालायचं नाही, जास्त सारण घातलं की आपली करंजी फुटते तेलात. एक चमच्याभरच पोहे खायच्या चमच्याने तुम्ही पाहू शकता मी कशी दाबते ती. आणि आता याच्यात आपलं जे सारण तयार करून ठेवलं ना ते सारण घालूया. तर मला ना ते पात्या लाटायला, साटा लावायला, कट करायला पाऊण तास लागला आणि सर्व प करंजीच्या अशा पात्या लाटायला आणि त्याच्यात सारण भरायला दोन तास लागलं. म्हणजे रोट्या लाटायला आणि कट करायला पाऊण तास आणि पात्या लाटायला आणि त्याच्या सारण भरायला दोन तास, म्हणजे पावणे तीन तास लागलं मला एवढ्या करंज्या करायला एकटीला. तर तुम्ही पाहू शकता मी भरून घेतल्यानंतर ना असं नखाच्या साह्याने आपल्या प्रत्येक करंजीला असं दाबून घेतले. एक डिझाईन पण तयार झाल्याने होती आणि आपली करंजी तेलात टाकल्यास फुटत नाही. जर आपण नुसतंच दाबलं ना बोटाने तर ती तेलात टाकल्यास फुटण्याची शक्यता असते, म्हणून असं नखाने दाबलं ना मग ती फुटत नाही. तर तुम्ही जर भर दोघी तिघी जणी करायला असलात ना तर मग लवकर होईल. मग मी एकटी असल्यामुळं मला पावणे तीन तास लागले एवढ्या करंज्याला. तुम्ही जर दोघी तिघी असल्या तर अर्धा तासातच करंज्या होतील. एक जणीनं रो रोट्या लाटायच्या, एक जणीनं पात्या लाटायच्या, एक जणीनं भरायचं, एक जणीनं तळायला. तळायला तर खूप लवकर होतं, दहा मिनटातच तळून होतात आपल्या करंज्या. पण लाटायला सा भरायला वेळ लागतो. पण दोघी तिघी असले की एक एक जणीनं हे काम केलं ना की लवकर होतं. एकटी असलं ना मग ती सुकून जातं ना, लाटलेल्या पात्या पण सुट सुकतात, ते लाटल्या की लगेच भराव्या लागतात. म्हणून थोड्या थोड्या लाटायच्या आणि थोड्या थोड्या भरायच्या, असं एकटीला मग ते तसंच करावं लागतं. तर आता मी तेल गरम झालं, त्यात करंज्या सोडून घेतल्या आणि करंज्या ना तळल्यानंतर अशा उभ्या करून नितळायला ठेवायचं, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं तेल आहे ना असं गळतं झाऱ्या ते दुसऱ्या बॅच तळूस तर पहिली बॅच अशी नितळत ताटात ठेवायची आणि नंतर शिव्यात टाकायची. तर तेलात करंज्या दोन, आता मी थोडंच तेल घेतलं त्याच्यामुळे मी दोन दोन किंवा तीन तीनच टाकते. तुम्ही जास्त तेल ठेवून जास्त पण पाच सहा पाच सहा तळू शकता. आणि असं उलटण्याच्या साह्याने त्याच्यावर तेल उडवायचं, म्हणजे वरची पण बाजू आपली चांगली फुग तळली जाते करंज्याची. करंज्या जास्त लाल काढायच्या नाहीत आपल्याला, पांढऱ्या शुभ्र दिसायला छान दिसाव्यात आणि तळतात. ही पातळ पारी असते आपली, त्याच्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. थोडासा लाल कलर आला त्याच्या कडाला की लगेच काढायच्या. तुम्ही पाहू शकता खालून एक मिनिट आणि वरच्या साईडने एक मिनिट, असं दोनच मिनटं करंजी तळल्याने तळायची आणि अशी नितळून घ्यायची.
मी अशाच प्रकारे आता सर्व करंज्या आपल्या तळून घेते. तर मला मगाशी सांगितलं मला दोन तास लागलं पात्या लाटून भरायला आणि तळायला सर्व वेळ, आणि सर्व करंज्या करायला पावणे तीन तास, आणि सुरुवातीचं पीठ मळायचं ते जर धरलं ना एक तीन तास मला लागले एकटीला सदोतीस करंज्या करायला. मग एकटी असल्यामुळं मला वेळ लागला. तर तुम्हाला कशा वाटल्या करंज्या माझ्या ते नक्की सांगा. आवडल्या असते तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे तुम्ही करंज्या करा, तुमच्या कधीच बिघडणार नाहीत, निब्बर होणार नाहीत, काय नाहीत. कितीही दिवस पंधरा दिवस राहू द्या, एकदम मऊ सॉफ्ट होते ओठाने खाण्यासारख्या, अजिबात कडक होणार नाहीत किंवा निब्बर होणार नाहीत. आणि असं बोटाने दाबूस तर त्याचा तुकडा पडतो, तुम्ही पाहू शकता. आता हे गरम आहे, हाताला चटका बसतंय माझ्या, तुम्हाला वाटेल की गरम आहे म्हणून मऊ आहे, पण मी थंड झाल्यास पण थोड्या वेळानं दाखवते तुम्हाला सर्व झाल्यानंतर. आता हे पहिल्या आता हे माझ्या सर्व करंज्या तळून झाल्या, तुम्ही पाहू शकता कशा पांढऱ्या शुभ्र दिसत आहे त्या. आणि माझा साठा तर तुम्हाला किती शिल्लक राहिला तो दाखवला होता. आता आपला आतलं सारण पण एवढं शिल्लक राहिलं. हे सारण पण आपलं फ्रीजच्या बाहेरसुद्धा एक महिनाभर राहतं, काही खराब होत नाही. आणि तेल पण एवढं शिल्लक राहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपली एकही करंजी फुटली नाही, तेल घाण झालं नाही, काही नाही. ते आपलं तेल जसंच तसं दिसत आहे. आणि करंज्या पण आपल्या पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत त्या, एकदम मऊ सॉफ्ट एकदम छान झालेल्या आहेत त्या. तर कशा वाटल्या तुम्हाला त्या करंज्या ते नक्की सांगा. आणि आता थंड झाल्यात, मगाशी गरम झाल्यास तुम्हाला मी फोडून दाखवली होती, आता थंड झाल्यास पण फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती छान झाली ती. असं बोटाने दाबली की लगेच ते दबती आणि तुकडा पडते, तुम्ही पाहू शकता किती छान झाली ते. तर तुम्ही पण अशा प्रमाणात नक्की करा, तुमच्या करंज्या कधीच बिघडणार नाहीत आणि एकदम छान खुसखुशीत मऊ होत्यात.